अकोला काही छोटं शहर नाही बरं, खूप मोठं शहर आहे आणि खूप छान कारखाने आहेत तिथं. आणि आम्ही पण शूटिंग केलं होतं शॉर्ट व्हिडिओ बनवायला, कारण की आजूबाजूला घराच्या आजूबाजूला काही परिसर काही एवढा खास नाही आहे, त्यामुळे. चला तर मग आजचा आपला छोटासा ब्लॉग नक्की बघा.
Hi, good afternoon, good afternoon. कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही पण मज्जेत. कशी झाली तयारी? बरी आहे का? जाऊ द्या, पिवळा कलर घातला आज. आम्ही चाललो आता बाहेर. बाहेर म्हणजे कुठं आता मी काही सांगू शकत नाही, कारण की मी बाहेर चालली. बघू, तुम्हाला रस्ता दाखवतेच, छोटासा ब्लॉग तयार करते आणि तुमच्याशी मग तुम्हाला बोलतेच, मी सांगतेच कुठं चालली म्हणून.
परवा टाकलो मग. हाय, किती आहे मग?
तर मी चाललेली आहे आता, माहिती आहे का,
इथलं जाईन ना उमरीला.
पेट्रोल पंपाला जात नाही का? बस मग मग कसं तुम्हाला दाखवतेच आता. दाजी पण आहे सोबत. तर उद्या परवा आमची शॉर्ट व्हिडिओ बघा दाजीसोबतची छानपैकी. तर मी आता शॉर्ट व्हिडिओ बनवायला चाललेली आहे. चला तर मग बाय बाय. नाही, पूर्ण ब्लॉग बघा. <laughs> अहो बॅग हे तर घ्या, असं सांगा. फोन घेत आला, फोन उचल,
त्या डिक्कीत टाका मग ते बॅग.
डिक्कीत नका टाकू.
हे स्कार्फ बांधो, धुळल्यानं तोंड खराब होतं.
दाखव. दाजी आणि दीदी निघाली पुढे. चला तर मग दादा आहे घरी, आता आम्ही चाललो. बघा पेरूचं झाड. ब्लॉग पूर्ण बघा, रस्ता दाखवते मी. तर हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवते बाळासाहेब यशवंत आंबेडकर यांचा बंगलो. आणि खूप छान बंगलो आहे काय, आकाशी आणि ब्ल्यू कलरचा. आणि हे दोन कलर सर्वजण घराला लावतात आणि खूपच शुभ असतात. मतदानाच्या वेळेस तर खूपच गर्दी असते, इलेक्शनच्या वेळेस बापरे बाप, रस्ता नसतो जायला, आम्हाला इथूनच जावं लागते. बघा खूप छान आहे. बघितला का बंगला? इथूनच जावं लागते आम्हाला बाहेर जायच्या वेळेस. शेतात आलो आम्ही आता ब्लॉग बनवायसाठी, ब्लॉग नाही शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी. आणि हा ब्लॉग पण शेतातलाच उरायला आता. तर हा छोटासाच ब्लॉग आहे, प्लीज एक दीड मिनिटाचा, तर नक्की बघ जा काय. आणि दाजीची स्टाईल बघ जा शेतामधली. हो चला चला चला, बॅग कुठं आहे आपली? मिळाली. चला तर मग आता खूप सारे शॉर्ट व्हिडिओ बनवले. बापरे बाप, दमली मी तर. आ धन्य बापा शेतातल्या लोक. बापरे बाप, शेतात खरंच ना शेतकरी भरपूर मेहनत घेतात तेव्हाच कुठं खायला भेटते. हे कळलं म्हणा, कळलेलंच आहे सर्वांनाच कळते. पण कसं आहे ना, आम्ही फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवायला आलो तर एवढी त्रास झाला. आता पाहिले काटे रुतले सगळे, काही हरकत नाही, जाऊ द्या. थांबा आता, हा पा रस्ता, थांब जा, रस्ता दाखवते मी. हा पा रस्ता कसा आहे काट्याचा, हात पकडावं मला, पडीन नाही तुम्ही. ओ my आव, इथं काटे आहेत हा.
हळू हळू हळू
मला पकडणं, तिथं उभी राहिली.
ये खाली पाय का काटे पाय काटे पाय काट्यावर जाशील.
तिथं खाली पाहिजे.
हे आपल्याजवळ आहे हे बॉटल माझं, त्यात लिंबूच आहे, ते पितात तू?
नाही.
बाबासाठी मी लिंबू टाकून आणलं पाहिजे. तुम्ही टाकलं होतं वाटतं है ना. चला तर मग आता आपण कुठं आहे? हा रस्ता कोणता आहे? कोणता रस्ता आहे बा? येवता रोडवर आहो आपण. येवत्याच्या शेतामध्ये आलो होतो आम्ही. या शेतामध्ये कोणाचं शेत आहे काय माहीत, <laughs> पण आम्ही फुल एन्जॉय केलं. चला तर मग आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग हा नक्की बघा. आणि या शेतामधले बनवलेले आमचे शॉर्ट व्हिडिओ तर बघितलं का, आम्ही खूप दूर आलो होतो व्हिडिओ बनवायसाठी आणि घराच्या जवळ तर आजूबाजूला काही शेती नाही आहे. तर म्हटलं चला मग आता रस्त्यावर ध्यान ठेव जा, नाही तर भटकून जाऊ आपण. तसं तर अकोल्याच्या जवळच आम्हाला दूर नाही आहे. आणि इकडं सर्व एम I D सीच आहेत भरपूर. बघा इकडं खूप सारे एम I D C आहेत, सर्व कारखाने, एम I D C, मोठमोठे गोडाऊन आहेत.
साबण साबण.
साबण, साबणाचे कारखाने, बरोबर. मज्जा येते पण शेतात व्हिडिओ बनवायच्या वेळेस खूप मजा येते. तर बघितलं का मित्रांनो, मोठं शहर नाही अकोला, काही छोटं शहर नाही बरं, खूप मोठं शहर आहे आणि खूप छान कारखाने आहेत इथं. आणि आम्ही पण खूप दूर गेलो होतो शॉर्ट व्हिडिओ बनवायला, कारण की आजूबाजूला घराच्या आजूबाजूला काही परिसर काही एवढा खास नाही आहे, त्यामुळे. चला तर मग आजचा आपला छोटासा ब्लॉग नक्की बघा. बाय.